आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानाने आज पापाचा घडा फोडला. गेल्या आठ महिन्यापासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये गौण खनिज उत्खननाची चौकशी करा. सोमनाथपुरातील गायरान जमिनी आहेत, या जमिनी मोजून त्या जमिनी परत घ्या. उदगीरमध्ये गेल्या तीन वर्षापासून जवळपास तीस ते पस्तीस टिप्पर नियमाला बगल देऊन प्रशासनाला हाताशी धरून वाळू वाहतूक करतायत, अशांवर कारवाई करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे जाधव, तलाठी कांबळे यांच्या तीन वर्षाच्या कारभाराची चौकशी करून त्यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हे दाखल करा. दोन हजार बावीस मध्ये रॉयल्टी न भरणाऱ्या गाड्या पकडण्यात आल्या, मात्र तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे जाधव यांच्या संगणमताने या गाड्या सोडल्या, या जबाबदार असणाऱ्या फौजदारी गुन्हे दाखल करा. अशा विविध मागण्यासाठी प्रचंड असे बैठे सत्याग्रह करून यांचा पापाचा घडा आम्ही फोडत आहोत. आक्रोश करून हा पापाच्या घराण्याचा फोडण्यात आला. आता तरी शासनाने जागे व्हावं असा इशारा दिला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, नरसिंग गुरमे, राजकुमार गाथाडे, अंबादास पाटील, गंगाधर शेवाळे, राजकुमार कारभारी, काशीनाथ गायकवाड, स्वप्नील गायकवाड, शेख सय्यद, शेख सरवर, भगवान कांबळे, राजू धामणगाव आदी उपस्थित होते.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कांबळेवर कारवाई,
हिवऱ्यावर कारवाई झालीच
तहसीलदारवर कारवाई, भूमाफियावर कारवाई, भूमाफियावर कारवाई
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
कांबळेवर कारवाई, तहसीलदारवर कारवाई, भूमाफियावर कारवाई, चोरावर कारवाई, तपन चोरावर कारवाई
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जमीन चोरावर कारवाई, वाळू चोरावर कारवाई, गाड्या पकडण्यावर कारवाई.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
आमच्या मागण्या, आमच्या तहसीलदार गोरेवर कारवाई हिवऱ्यावर कारवाई जाधवर कारवाई कांबळ्यावर कारवाई भूमाफियावर कारवाई अवैध उत्खनन करणाऱ्या दुसऱ्यावर कारवाई वाळू माफियावर कारवाई.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या
मान्य करा, खाली करा.
कारवाई, बाबासाहेब कांबळेवर कारवाई, बाबासाहेब कांबळेवर कारवाई. अरे होत कसं नाही, होत कसं नाही?
गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून बहुजन विकास अभियानच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही कायदा हातात न घेता माणुसकीचा मार्ग पत्करून उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपयाच्या गौणखनी घोटाळ्याची चौकशी करा.
ज्या गावरान जमीन सोमनाथपूरमध्ये, त्या गावरान जमिनी वापस घ्या, कारण या गावरान जमिनीवर भूमाफियाने नियम प्लॉटिंग टाकून सरकारची फसवणूक केली, जनतेची फसवणूक केली आणि करोडोची माहिती जमा केली. हे सर्व प्रकार चालू असताना प्रशासन गप्प का? तुमच्या जमिनी शासनाच्या ह्या जाऊ नका, जमिनी मोजमाप करा आणि जमिनी शासनाच्या ताब्यात घ्या. आम्ही शासनाचं काम करत असताना गेल्या सहा महिन्यापासून आम्हाला न्याय मिळत नाही. तसेच गेल्या सहा तीन वर्षापासून तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळ अधिकारी हिवरे, जाधव, तलाठी बाबासाहेब कांबळे यांच्या तीन वर्षाच्या कार्यकाळात चौकशी करा व त्यांच्यावर मोकांतर्गत गुन्हे दाखल करा. तीन वर्षी कारवाई त्याचा बघा, हे सर्व मोकांतर्गत गुन्हे दाखल करा. त्यांच्या करोडची मालमत्तेची चौकशी ईडी मार्फत करा. ही राष्ट्रवादी बहुजन विकास अभियानची आहे. आम्ही मागणी घेऊन छत्रपती संभाजीनगर देखील आयुक्तांना निवेदन दिले आहे. मात्र आमचं आंदोलन चालू असताना तुम्ही भगाची भूमिका घेऊ नका. हे सरकार, हे प्रशासन निष्ठुर बनलं, निष्ठुर. आमच्या भावनेचा कदर राहिला नाही. पुन्हा महिलांचा काम आहे त्यांच्या वतीने या सर्वांचा पापाचा घडा भरलाय. त्यांचा पापाचा घडा फुटला पाहिजे. आम्ही ठिकाणी आंदोलन करतो. मागणी आमची, हा, बस. आमची मागणी आहे, पापाचा घडा भरला यांचा, यांचा पापाचा घडा भरलाय. तुम्ही तात्काळ यांच्यावर कारवाई करणार का नाही? कधी कारवाई करणार? नाही कधी देणार आम्हाला? आमचा आक्रोश सरकारने समजून घ्या. आम्हाला तुमच्या भावना आमचे समजून घ्या. आणि उन्हा तापात पावसात बसतात, सापामध्ये बसतात, आम्हाला नाही कधी देणार? ही मागणी उन्हा बहुजन विकास साहेबांच्या करत. जय हिंद. हा, दुसरं कारवाई झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दोषीवर कारवाई, दोषीवर कारवाई, हिवरीवर कारवाई, हिवरीवर कारवाई, तहसीलदारवर कारवाई, तहसीलदारवर कारवाई, बाबासाहेब कांबळेवर कारवाई, बाबासाहेब कांबळेवर कारवाई. अरे होत कसं नाही, होत कसं नाही?